तर विद्यार्थ्यांनो, या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये महाराष्ट्रातील येणाऱ्या प्रत्येक भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला आपल्याला काय करायचं आहे, आताच्या आता सबस्क्राईब जरूरच करून घ्यायचं आहे. तसेच या सुपर क्लासला एक लाईक आपल्याला नक्कीच करायचं आहे. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी आपल्याला अतिशय महत्त्वाची एक इन्फॉर्मेशन देऊ इच्छितो. आपल्या सर्वांसाठी चारशे सत्तर पेजेसचे एक पी डी एफ तयार केलेले आहे विद्यार्थ्यांनो आपण या चॅनलतर्फे. आणि हे चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आपल्याला वन फोर नाईन म्हणजेच एकशे एकोणपन्नासमध्ये मिळत आहे. या चारशे सत्तर पेजेसच्या पी डी एफला बनवण्यासाठी तीन महिन्याचा कालावधी लागलेला आहे. तीन महिन्याचा जो डेटा आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला फक्त आणि फक्त वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर एक क्यू आर कोड दिला जाईल. क्यू आर कोडवर आपल्याला वन फोर नाईनचे पेमेंट झाले की लगेच हे चारशे सत्तर पेजेसचे जे पी डी एफ आहे विद्यार्थ्यांना आपल्याला कशावर मिळेल तर हे दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की मराठी कवितेचे जनक असे कोणास म्हटले जाते, ते कोणत्या कवीस म्हणतात ते विचारलेलं आहे. कोणत्या आपल्या मराठी कवितेचे जनक असे गोविंदाग्रज, केशवसुत, कुसुमाग्रज किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहणार आहे. केशवसुत यांना जो आहे विद्यार्थ्यांनो मराठी कवितेचे जनक असे म्हटले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे ते. प्रश्न दुसरा असा आहे की भारतरत्न एका वर्षामध्ये कितीपेक्षा जास्त व्यक्तींना देता येत नाही ते विचारलेलं आहे. भारतरत्न जो पुरस्कार असतो एका वर्षात किती व्यक्तींना देता येत असतो ते विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. एका वर्षामध्ये जास्तीत जास्त तीनच व्यक्तींना भारतरत्न प्रदान करता येत असतो, त्यापेक्षा व्यक्तींना नाही. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी तिसरा विद्यार्थ्यांनो असा आहे की या ठिकाणी राज्यसभेच्या सदस्यांचा जो कालावधी असतो तो किती वर्षाचा असतो ते विचारलेलं आहे. सभागृह आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी राज्यसभा या सभागृहाच्या सदस्याचा कार्यकाल पाच वर्षे, सहा वर्षे, सात वर्षे, चार वर्षे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन योग्य राहणार आहे. सहा वर्षाचा जो कालावधी आहे राज्यसभेच्या सदस्यांचा असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी चौथा असा आहे की खाद्यपदार्थामध्ये खाण्याच्या सोड्याचा जर वापर केला तर त्यामधील कोणते जीवनसत्व नष्ट होत असते ते विचारलेलं आहे. खाण्याचा सोडाचा वापर खाद्यपदार्थात केल्या कारणास्तव जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व ड किंवा जीवनसत्व क. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक चार योग्य राहणार आहे. जीवनसत्व क हे जे जीवनसत्व आहे खाण्याच्या सोड्याचा वापर खाद्यपदार्थामध्ये केल्या कारणास्तव नष्ट होताना आपल्याला दिसून येते.
तर घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी हळद संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी येते ते विचारलेलं आहे. कोणते? तर हळद संशोधन केंद्र आपल्याला विचारलेले आहे की कोणत्या ठिकाणी ते? वेंगुर्ला, यावल, डिग्रस किंवा श्रीवर्धन. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. डिग्रस या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हळद संशोधन केंद्र स्थित असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे विद्यार्थ्यांनो की दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे ते विचारलेलं आहे. कोणता? दादासाहेब फाळके हा पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? शिक्षण, चित्रपट, खेळ किंवा कृषी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य राहणार आहे. चित्रपट क्षेत्राशी दादासाहेब फाळके हा पुरस्कार संबंधित आहे, कारण पहिला जो चित्रपट आहे यांनी तयार केलेला होता कोणता? हरीश राजा हरिश्चंद्र या नावाचा जो आहे सर्वात पहिला जो चित्रपट आहे विद्यार्थ्यांनो दादासाहेब फाळके यांनी सुरू केलेला, बनवलेला होता आपल्याला पाहावयास मिळते. पुढचा प्रश्न सातवा क्रमांकाचा घेऊया. घटक राज्याच्या कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे ते विचारलेले आहे. तर फक्त आणि फक्त स्पेशल विचारलेलं आहे घटक राज्याच्या कार्यकारी मंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? विधानसभा, राज्यसभा, लोकसभा, विधान परिषद. तर ऑप्शन क्रमांक चारच योग्य राहणार आहे. विधान परिषद जे आहे घटक राज्यांच्या कार्यकारी मंडळाचे वरिष्ठ सभागृह आहे. तसेच विद्यार्थ्यांनो या विधान परिषदेचा सदस्यांचा कार्यकाल सहा वर्षाचा असतो, विधानसभेचा किती असतो? पाच वर्षाचा असतो. तसेच राज्यसभा यांच्या सभा सदस्यांचा कार्यकाल पाच वर्षाचा असतो, सॉरी राज्यसभेचा सहा वर्षाचा असतो, तसेच लोकसभेचा पाच वर्षाचा असतो. तर या ठिकाणी घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहणार आहे. प्रश्न पुढचा म्हणजेच आठव्या क्रमांकाचा असा आहे विद्यार्थ्यांनो की महाराष्ट्र राज्याच्या राज्याचा राज्यवृक्ष म्हणून खालीलपैकी कोणत्या वृक्षास ओळखले जाते? महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष विचारलेला आहे. आंबा, द्राक्ष, ताक किंवा पिंपळ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, आंब्याला महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष म्हटले जात असते. तर पुढचा प्रश्न नववा पाहूया काय आहे. भारतामध्ये एक हजार लोकांमागे किती डॉक्टर्सची संख्या आहे ते विचारलेलं आहे. प्रत्येक एक हजार लोकांमागे डॉक्टर्स किती आहेत ते विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. तर ऑप्शनमध्ये आहे zero zero point zero seven, zero point zero eight, zero point zero six, zero point zero nine. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहणार आहे. झिरो पॉईंट झिरो एट एवढी जी लोकसंख्या आहे प्रत्येक एक हजार लोकसंख्येमागं डॉक्टरांची असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दहाव्या क्रमांकाचा असा आहे की महाराष्ट्रातील सर्वात जुनी महानगरपालिका खालीलपैकी कोणती आहे? सर्वात जुनी विचारलेली आहे की महानगरपालिका कोणती आहे? बृहन्मुंबई, नाशिक, नांदेड किंवा अमरावती. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, बृहन्मुंबई येथील महाराष्ट्रातील सर्वात जुनी महानगरपालिका असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तसेच सर्वात शेवटची कोणत्या ठिकाणची आहे? तर सर्वात शेवटची विद्यार्थ्यांनो पनवेल या ठिकाणची जी आहे आपल्याला महानगरपालिका असलेली दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न अकरावा असा आहे की चतुर्सूत्री कार्यक्रम जनतेपुढे कोणत्या व्यक्तीने मांडला होता ते विचारलेलं आहे. जनतेपुढे चतुर्सूत्री कार्यक्रम मांडणारे समाजसुधारक कोणते आहेत? महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक किंवा राजेंद्र प्रसाद. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य राहणार आहे तीन, लोकमान्य टिळक यांनी जे आहे चतुर्सूत्री कार्यक्रम जनतेपुढे मांडलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न काय राहील ते. प्रश्न बारावा असा आहे की विदर्भ पंढरी म्हणून खालीलपैकी कोण कोण कोणत्या ठिकाणाला ओळखली जाते ते विचारलेलं आहे. कोणत्या नावाने? विदर्भ पंढरी या नावाने कोणत्या ठिकाणास ओळखले जाते? कौंडिन्यपूर, अंभोरा, कागल किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, कौंडिन्यपूर या ठिकाणाला विदर्भ पंढरी म्हणून ओळखले जाते. तेरावा प्रश्न असा आहे की पहिली बौद्ध परिषद कोणत्या ठिकाणी झाली होती ते विचारलेलं आहे. पहिल्या क्रमांकाची बौद्ध परिषद कोठे पार पडलेली होती? वैशाली, राजगृह, काश्मीर किंवा पाटलीपुत्र. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य राहणार आहे. पहिली बौद्ध परिषद राजगृह या ठिकाणी पडलेली होती. आणि आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोणत्या मुंबई येथील जे घर आहे त्या घराचे नाव देखील आपल्याला असे दिसून येते, राजगृह असे ठेवलेले आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी चौदावा प्रश्न असा आहे की तानसेन पुरस्कार कोणत्या राज्यामार्फत देण्यात येत असतो ते विचारलेलं आहे. कोणता तानसेन हा पुरस्कार कोणामार्फत दिला जात असतो? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, मध्य प्रदेश या राज्यामार्फत तानसेन पुरस्कार हा देण्यात येत असतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. पंधरावा प्रश्न असा आहे की माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे? माझे सत्याचे प्रयोग कोणाचे आहे? महात्मा फुले किंवा शाहू महाराज किंवा महात्मा गांधी किंवा विनोबा भावे. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, महात्मा गांधी यांचे जे आहे विद्यार्थ्यांनो माझे सत्याचे प्रयोग हे एक आत्मचरित्र असलेले आपल्या सर्वांना माहीतच असेल. तर पुढचा प्रश्न पाहूया. बी सी जी ही जी लस आहे कोणत्या रोगावर मान कोणत्या रोगापासून मानवाचा बचाव करण्यासाठी दिली जाते ते विचारलेलं आहे. कोणती? तर पाहून घ्या, बी सी जी ही लस कर्करोग, क्षयरोग, मलेरिया, मधुमेह. तर विद्यार्थ्यांना ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी योग्य राहणार आहे दोन, म्हणजे क्षयरोगा क्षयरोगापासून बचाव करण्यासाठी बी सी जी ही लस जी आहे दिली जात असते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सतरावा असा आहे की लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी काय महत्त्वाचे आहे दिलेल्या पर्यायापैकी विचारलेलं आहे. शरीरामध्ये लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी काय महत्त्वाचे असते विचारलेलं आहे. जीवनसत्व सी, प्रथिने, कर्बोदके किंवा कॅल्शियम. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य राहणार आहे, जीवनसत्व सी जे आहे लाल रक्तपेशी शरीरामध्ये निर्माण होण्यास किंवा तयार होण्यास अतिशय महत्त्वाचे असते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न अठरावा असा आहे की औष्णिक ऊर्जा उत्पन्नासाठी प्रामुख्याने कशाचा वापर केला जातो ते विफ विचारलेले आहे. औष्णिक विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी कशाचा वापर केला जातो? दगडी कोळसा, डिझेल, पेट्रोल किंवा सौर ऊर्जा. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. दगडी कोळशाचा प्रामुख्याने वापर जो आहे विद्यार्थ्यांनो औष्णिक विद्युत निर्मितीसाठी केला जात असतो.
प्रश्न या ठिकाणी एकोणीसावा असा आहे की भारतरत्न पुरस्कारावर कशाचे चित्र असते ते विचारलेलं आहे. भारतरत्न पुरस्कारावर कशाचे चित्र असते? चंद्र, पृथ्वी, सूर्य किंवा सिंह. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहणार आहे. सूर्याचे चित्र जे आहे विद्यार्थ्यांनो भारतरत्न पुरस्कारावर दिले जात असते. भारतरत्न पुरस्कार कोणत्या झाडाच्या पानासारखा असतो? तर पिंपळाच्या झाडाच्या पानासारखा जो आहे भारतरत्न पुरस्काराचा आकार असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न विसावा असा आहे की दीक्षाभूमी हे पवित्र स्थान जे आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेले आहे. दीक्षाभूमी हे स्थान विचारलेलं आहे की कोणत्या ठिकाणी, नागपूर, पुणे, नांदेड, नाशिक. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमी हे पवित्र स्थान स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर एकविसावा प्रश्न पाहूया काय आहे. हिमाचल प्रदेशाची उन्हाळी राजधानी खालीलपैकी कोणती आहे ते विचारलेलं आहे. ही स्पेशली विचारलेली आहे कोणती? हिमाचल प्रदेशाची उन्हाळी राजधानी धर्मशाळा, सिमला, हा हमीरपूर किंवा बिलासपूर. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य राहणार आहे दोन, म्हणजे सिमला ही जी आहे हिमाचल प्रदेशाची उन्हाळी राजधानी असलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न बावीसावा असा आहे की हिमाचल प्रदेशाची हिवाळी राजधानी आता कोणती आहे ते विचारलेलं आहे. हिवाळी राजधानी आता या ठिकाणी विचारलेली आहे, त्याच राज्याची कोणती आहे? धर्मशाळा, सिमला, हमीरपूर किंवा बिलासपूर. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहणार आहे, धर्मशाळा ही हिमाचल प्रदेशाची हिवाळी राजधानी आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर असा आहे तेविसावा की उद्धव ठाकरे यांनी आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद एकूण किती दिवस सांभाळले होते ते विचारलेलं आहे. एकूण किती दिवस मुख्यमंत्रीपद सांभाळले उद्धव ठाकरे यांनी? दोन वर्षे एकशे सत्तर दिवस, दोन वर्षे एकशे पन्नास दिवस, दोन वर्षे दोनशे चौदा दिवस किंवा दोन वर्षे दोनशे दिवस. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. दोन वर्षे दोनशे चौदा दिवस जे आहे उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद सांभाळले आणि त्यांच्यानंतर जे आहे विद्यार्थ्यांनो कोण या ठिकाणी शिंदे साहेबांनी आपले जे मुख्यमंत्री जे पद आहे ते सांभाळलेले दिसून येते. तर चोवीसावा प्रश्न असा आहे, जातीय निवाडा विरुद्ध महात्मा गांधी यांनी कोठे उपोषण धरले होते? म्हणजे कोणत्या जेलमध्ये, तुरुंगामध्ये उपोषण धरले होते जातीय निवाडा या विषय विरुद्ध विरुद्धामध्ये विरुद्धामध्ये? येरवडा तुरुंग, हायकोर्ट, राजकोट किंवा मद्रास. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. येरवडा तुरुंगामध्ये जे आहे जातीय निवाडा विरुद्ध महात्मा गांधी यांनी उपोषण धरलेले होते आणि याच कारणास्तव विद्यार्थ्यांना कोणता करार झाला होता? तर आपला जो पुणे करार आहे तो झालेला होता. कोणामध्ये? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्ये जे आहे आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये जे आहे हा करार झालेला होता. या करारानुसार, पुणे करारानुसार कोणाला स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले होते? तर या ठिकाणी दलितांसाठी जे आहे विद्यार्थ्यांनो पुणे करारानुसार स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले होते. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील ते. प्रश्न या ठिकाणी असा आहे विद्यार्थ्यांनो की सर्वात पहिला क्रिकेट विश्वकप कोणत्या वर्षी आयोजित केलेला होता किंवा केला गेला होता ते विचारलेलं आहे. सर्वात पहिला विश्वकप क्रिकेटचा विचारलेला आहे. एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी किंवा एकोणीसशे पंच्याऐंशी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य राहणार आहे दोन, म्हणजेच एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी सर्वप्रथम आपला क्रिकेट विश्वकप आयोजित केला गेलेला आपल्याला दिसून येतो. प्रश्न पुढचा असा आहे की महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी तांदूळ संशोधन केंद्र स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणतं ठिकाण आहे ज्या ठिकाणी तांदूळ संशोधन केंद्र स्थित आहे? चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा किंवा नागपूर. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहणार आहे. गडचिरोली या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तांदूळ संशोधन केंद्र महाराष्ट्रामध्ये असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न सत्तावीसावा असा आहे की एकोणीसशे एकतीस या वर्षी कोणती गोलमेज परिषद पार पडली होती ते विचारलेलं आहे. वर्ष आहे विद्यार्थ्यांनो एकोणीसशे एकतीस. तर यावर्षी कोणती गोलमेज परिषद पार पडली होती? पहिली, दुसरी, तिसरी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. दुसरी गोलमेज परिषद जी आहे एकोणीसशे एकतीस या वर्षी पार पडलेली दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न अठ्ठावीसावा असा आहे की पाक्षिक हे वृत्तपत्र दर किती दिवसांनी प्रकाशित करतात ते विचारलेलं आहे. वृत्तपत्राचा प्रकार आहे विद्यार्थ्यांनो पाक्षिक हा, तर किती दिवसानंतर प्रकाशित केला जात असतो? पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस किंवा पंधरा दिवस. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य राहणार आहे. दर पंधरा दिवसाला पाक्षिक हे वृत्तपत्र प्रकाशित केले जात असते. तसेच मासिक हे वृत्तपत्र कधी प्रकाशित केले जाते सर्वांना माहीतच असेल विद्यार्थ्यांनो, हे महिन्याला प्रकाशित केले जात असते. तसेच आपले दैनिक जे आहे हेही सर्वांना माहीतच असेल की दररोज प्रकाशित केले जात असते. आणि नियतकालिक जे असते विद्यार्थ्यांनो ते कधी केले जात असते? तर नियतकालिक जे असते एका ठराविक काळानंतर प्रकाशित केले जात असते, त्याला नियतकालिक असे म्हटले जाते. प्रश्न एकोणतीसावा असा आहे की गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय विचारलेले आहे. नाशिक, नागपूर, जालना, पालघर. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर दोन योग्य राहणार आहे. नागपूर या ठिकाणी जे आहे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय असलेले आपल्याला दिसून येते. प्रश्न पुढचा असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या कोणता सत्याग्रह केला होता ते विचारलेलं आहे. दिलेल्या पर्यायापैकी कोणता सत्याग्रह बाबासाहेबांनी केलेला आहे? पर्यायामध्ये आहे वायकोम, मिठाचा किंवा चवदार तळे. तर ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. चवदार तळे हा जो सत्याग्रह आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत करण्यात आलेला होता. आता तसेच हा जो मिठाचा सत्याग्रह आहे अतिशय प्रसिद्ध महात्मा गांधी यांच्यामार्फत झालेला होता, सर्वांना माहीतच आहे.
तर विद्यार्थ्यांना सुपर क्लासेस सोडण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो की आपल्या सर्वांसाठी आपण काय केलेलं आहे, चारशे सत्तर पेजेसचे एक पी डी एफ तयार केलेली आहे. या पी डी एफमधील चारशे सत्तर पेजेसच्या तलाठी भरती, नगर नगर परिषद भरती, जिल्हा परिषद, जिल्हा न्यायालय भरती या सर्व भरतीमध्ये बरेच क्वेश्चन्स आलेले होते. त्या कारणास्तव हे पी डी एफ सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी वन फोर नाईनचे पेमेंट करायचं आहे. करण्यासाठी स्क्रीनवर आपल्याला जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे आणि त्याच्यानंतर वन फोर नाईनचे पेमेंट झाले की आपल्याला हे चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जे आहे लगेच दिले जाईल विद्यार्थ्यांनो ईमेलवर. तर सर्वांनी या पी डी एफला नक्कीच घ्यायचं आहे. सुपर क्लास जर आपल्याला आवडलेला असेल तर आपल्याला या सुपर क्लासला एक लाईक पण नक्की करायचं आहे. चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब पण लगेच करून घ्या, अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये पुढेही पाहण्यासाठी. तर मिळतो कडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.